नानाजी जोशी विद्यालय शहापूर आणि कमांडो ग्रुप यांचे संयुक्त विद्यमानाने संपूर्णतः मोफत आणि निशुल्क स्वरूपात निर्माण करण्यात आलेल्या पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र हा परिसरातील विद्यार्थी व युवकांना नक्कीच प्रेरणा व दिशा देणारा पथदर्शी उपक्रम ठरेल. या शब्दात नानाजी जोशी विद्यालय व कमांडो ग्रुपच्या उपक्रमाचे कौतुक BHANDARA जिल्हाधिकारी संदीप कदम यांनी या प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन करताना काढले. दहा मे रोजी नानाजी जोशी कनिष्ठ महाविद्यालय शहापूर आणि कमांडो ग्रुप गोपीवाडा यांचे संयुक्त विद्यमानाने जिल्ह्यातील गरीब होतकरू आणि पैशाअभावी जे विद्यार्थी मोठ्या शिकवणी वर्गाची फीस भरू शकत नाही आणि त्यामुळे करिअरपासून वंचित राहतात, अशा विद्यार्थ्यांकरिता पूर्णतः निशुल्क स्वरूपाचे पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण केंद्राची निर्मिती करण्यात आली. त्याचे उद्घाटन जिल्हाधिकारी संदीप कदम यांच्या हस्ते तसेच युनिक अकॅडमी पुणे मार्गदर्शक प्राध्यापक संदीप धोटे, डिफेन्स अकॅडमीचे संचालक प्राध्यापक नरेंद्र पालादुरकर, ग्रामविकास समिती शहापूरचे अध्यक्ष मुकुंद फेडरकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. याप्रसंगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करिता जिल्हाधिकारी संदीप कदम असेही म्हणाले की, विद्यार्थी मित्रांनो, करिअर घडवण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही क्षेत्र निवडा, परंतु त्या क्षेत्रात जोपर्यंत तुम्ही पूर्ण कौशल्याने संपादन करत नाही तोपर्यंत जग तुमची दाखल घेत नाही. त्यामुळे अशा आवडत्या क्षेत्राची निवड करताना कोणताही संकोच मनात न ठेवता बेधडक पुढे जा. कोणतेही क्षेत्र किंवा काम लहान किंवा मोठे कधीच नसते, मग ते साफसफाईचे करण्याचे का असोना, कारण साफसफाई क्षेत्रातही काम करण्यासाठी आज जगात असंख्य कॉर्पोरेट कॉर्पोरेट कंपन्या उतरल्या असून त्यांनी एक मोठी व्यापार क्षेत्र निर्माण केली आहे आणि हे केवळ कामाच्या कौशल्याच्या बळावर शक्य झाले. या प्रसंगी नानाजी जोशी विद्यालयाच्या वतीने सन्मानपात्र असे पुष्पगुच्छ देऊन संदीप कदम यांचा सन्मान करण्यात आला. तत्पूर्वी नानाजी जोशी कनिष्ठ महाविद्यालयाच्या कला शाखेच्या माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून निर्माण केलेल्या स्पर्धा परीक्षा ग्रंथाच्या वाचनालयाचे व अभ्यासिकेचे सुद्धा उद्घाटन संदीप कदम यांच्या हस्ते करण्यात आले. या अभ्यासिकेत M P S C, railway भरती, पोलीस व सैन्य भरती, बँक, आरोग्य सेवा, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती अशा सर्वोच्च स्पर्धा परीक्षांची असंख्य पुस्तके विद्यार्थ्यांना अभ्यासिकाकरिता मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. युनिक अकॅडमी पुणे मार्गदर्शक प्राध्यापक संदीप धोटे यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी, स्पर्धा परीक्षेचे स्वरूप कसे असते, कोणती पुस्तके, वृत्तपत्र कशी वाचावीत, नोट्स कशा तयार कराव्यात, स्पर्धा परीक्षांमध्ये उमेदवाराचे कोणते गुण पाहिले जातात याविषयी सविस्तर मार्गदर्शन करून युनियन अकॅडमी नानाजी जोशी विद्यालयाच्या या सर्व परीक्षा अभ्यास केंद्रात सर्व प्रकारचे सहाय्य करेल अशी हमी दिली. याविषयी सविस्तर मार्गदर्शन करून युनिक अकॅडमी नानाजी जोशी विद्यालयाच्या स्पर्धा परीक्षा अभ्यास केंद्रात सर्व प्रकारचे सहाय्य करेल अशी हमी दिली. नानाजी जोशी कनिष्ठ महाविद्यालय आणि कमांडो ग्रुप यांचे संयुक्त विद्यमानाने तयार करण्यात आलेल्या या प्रशिक्षण केंद्रात परिसरातील विद्यार्थ्यांना सर्व स्पर्धा परीक्षाची लेखी परीक्षा व शारीरिक चाचणी परीक्षा परिपूर्ण तयारी पूर्णतः निशुल्क स्वरूपात करून देण्यात येणार असून त्याकरिता नानाजी जोशी विद्यालयात एक स्वतंत्र अभ्यासिका आणि अध्ययन कक्षेची निर्मिती करण्यात आली असून विद्यार्थ्यांना रोज शिकवण्याकरिता तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वृंदांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तर विद्यार्थ्यांना शारीरिक चाचणी परीक्षेची तयारी कमांडो ग्रुपचे संस्थापक चंद्रशेखर डोलस, निवृत्त बँक कॉट घातक कमांडो प्रशिक्षण हे स्वतः अत्यंत अनुभवी आहे आणि शिस्तबद्ध पद्धतीने करून देणार आहे. त्याकरिता गोपीवाडा येथे विविध साहित्य असलेले शारीरिक चाचणी प्रशिक्षण केंद्र सुद्धा उभे करण्यात आले आहे. या प्रशिक्षण केंद्रात परिसरातील विद्यार्थ्यांना प्रवेश घेताना कोणतेही शुल्क आकारण्यात येणार नाही हे सर्वात विशेष आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपले करिअर घडवण्यासाठी या केंद्रात प्रवेश घ्यावा असे आवाहन या प्रसंगी नानाजी जोशी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य विनोद भोंगाडे आणि कमांडो ग्रुपचे संस्थापक चंद्रशेखर डोळस यांनी केले आहे. सदर प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन कार्यालयाचे संचालक प्रशिक्षण केंद्र प्रमुख डॉक्टर पितांबर उरकुडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शैलेंद्र राऊत यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता नानाजी जोशी विद्यालयाचे सुरेश चांदेवार, छगन झंजाड, कैलास बांबोडे, श्रीकांत हरडे, अमित ढगे, हेमंत बसने, मुन्ना रामटेक, संकेत मरसकोले, पद्माकर मेश्राम यांनी कमांडो ग्रुपचे आदेश कांतोडे, योगेश गहाणे, शंतनू भोंदे, राजेश सोलेकर यांनी परिश्रम घेतले. प्रवीण बोंडे, Vidarbha news, Bhandara.